आपले कुलदैवत, आपली कुलदेवी जी काही असेल कुलदैवत, अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीचा खंडोबा आहे. जास्तीत जास्त लोकांचं कुलदैवत हे खंडोबा असतं, बाकीच्यांचं आडनावानुसार असतं. आणि अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजापूरची तुळजाभवानी आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आपलं कुलदैवत जे काही आहे ते आपलं कुळाचा, आपल्या घरातील मुलाबाळांचं रक्षण करत असतं, ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. त्यामुळं आपलं कुलाचार असेल, आपल्या कुलदेवतेच्या ठिकाणी वर्षातून एकदा तरी जाऊन तिथं योग्य तो यथाशक्ती तिथं देवीची ओटी भरणं असेल, खंडोबाचा तळी भंडारा असेल, त्या गोष्टी तुम्ही करायच्या वेळच्या वेळी. आणि घरी सुद्धा सणवार आले वेळ योग्य वेळी वेळी नैवेद्य पाणी वगैरे ह्या गोष्टी तुम्ही करायच्या आहेत. काय होतं, हे प्रॉब्लेम्स यायच्या अगोदर ह्या गोष्टी करायच्या असतात, नित्याच्या गोष्टी असतात. आपण प्रॉब्लेम्स आल्यावर देवाचा धाव करतो, हे पूर्णतः चुकीचं आहे. ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. आणि कुलदैवत कुलदेवी जेव्हा आपले होतं, कुलदैवत आपण सांभाळतो, नंतर असतं आराध्य दैवत. आराध्य दैवत प्रत्येकाचं वेगळं असतं, डिपेंड्स. कुणाचं स्वामी असतं, कुणाचं Datta guru असतं, कुणाचं Shankar maharaj, कुणाचं शेगावचे गजानन महाराज, तर कुणाचं शिर्डीचे साईबाबा, असे आपले आराध्य दैवत असतात. आराध्य दैवत हे तुम्हाला आराध्य दैवत असू नसू, पण स्वामींना सद्गुरू गुरु माना आणि स्वामींना समोर ठेवून प्रत्येक गोष्टी करा, कारण स्वामी तुम्हाला तुमच्यावर संकट येऊच देणार नाही, ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. चॅनल जर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर काही होत नसेल, काहीच शक्य नसेल पॉसिबल, तर ॲटलिस्ट स्वामींचं नामस्मरण करा. नामस्मरणात इतकी ताकद आहे, इतकी प्रचंड शक्ती नामस्मरणात, की फक्त नामस्मरणाच्या जोरावर तुम्ही हे भवसागर पहिलं तरी पार पाडू शकतात. कसं असतं, आपल्याला सेवा करायला वेळ नाही, दैनंदिन धकाधकीच्या जीवनात आपल्याला काही गोष्टी करायला वेळ नसतो, तर फक्त तुम्ही नामस्मरण करू शकता. तुम्ही काम करता, तुमचं डेली रुटीन करता, तेव्हा तुम्ही फक्त नामस्मरण तर करू शकता. त्या नामस्मरणाच्या जोरावर खूप अशा काही गोष्टी आहेत त्या तुम्ही मिळवू शकता. फक्त नामस्मरण करायला कधीच विसरायचं नाही. आणि जो काही मनात अहंकार असेल, जो काही इगो असेल, जो काही मी असतो, मी हे केलं, मी ते केलं, माझं माझं, हे पूर्णतः तुम्ही स्वामींच्या मार्गात येतात तेव्हा ह्या गोष्टी बाजूला ठेवायच्या असतात. अहंकार, मीपणा, तुमच्यातील काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर ह्या गोष्टी अजिबात यायलाच नाही पाहिजे. जो काही सेवेकरी असतो, स्वामींचा सेवेकरी, माझा आवाज येतोय का एकदा सांगा, कुणीतरी कमेंट्स करा, कारण मी फक्त बोलते.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. एक सेवेकरी कसा असला पाहिजे? स्वामींचा सेवेकरी कसा असायला हवा की सेवा करतोय पण मनात एक आणि बाहेर एक हे अजिबात नकोय. मनात एक आणि बाहेर एक ह्या गोष्टी अजिबात नकोय. असं स्वामींना अजिबात चालणार नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. किती सोपं आहे नामस्मरण करणं बघा. चालता बोलता उठता बसता नामस्मरण श्री स्वामी समर्थ. किती अवघड आहे, षडाक्षरी मंत्र आहे स्वामींचा, इतका सोपा आहे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी तुमच्यावर संकटेच येऊन देणार नाही. जरी तुमच्या प्रारब्धाने संकट आली तर नक्कीच त्यांची तीव्रता ही कमी असेल, ही गोष्ट लक्षात घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि घरातील कुलस्त्री आहे, घरातील महिला आहे, घरातील लक्ष्मी आहे. घरातील स्त्री ही घरातील लक्ष्मी असते, ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. आणि घरातील कुलस्त्रीने आपल्या कुलदेवीचा मंत्र जो काही नवार्णव मंत्र आहे त्याचा जाप हा एक माळ तरी केला पाहिजे. नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.